धुळे शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जिजामाता विद्यालय व कमलाबाई कन्या विद्यालय आणि बाफना विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी आज पहिल्या पादचारी पुलाचे उद्घाटन आमदार फारुख शाह यांच्या हस्ते झालं आहे. सदर या कामासाठी ऐंशी लाखाचा निधी मंजूर झाला होता. त्या निधीतून या पादचारी पुलाची उभारणी करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडताना मोठी कसरत करावी लागत होती, तर छोटे मोठे अपघातांची भीतीही या ठिकाणी निर्माण झाली होती. वाहतुकीची कोंडीही निर्माण होत होती. ही समस्या लक्षात घेत आमदार फारुख शाह यांनी विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी पादचारी पुलाच्या कामासाठी ऐंशी लाख रुपये मंजूर केले होते. त्या निधीतून सदर या पादचारी पुलाचे काम पूर्ण झाले असून त्याचे उद्घाटन आज आमदार फारुख शाह यांच्या हस्ते झालं आहे.
निवडून आल्यापासून सातत्याने ह्या शहराचा सर्वांगीण विकास कसा व्हावा त्यासाठी प्रयत्न करतो आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने त्यात मी सक्सेस पण झालेलो आहे. आपल्याला सांगू इच्छितो की हा जे साक्री रोड आहे, ह्या रस्त्याची खूप दुरावस्था झालेली होती. त्यासाठी मी पहिल्या टप्प्यात गुरुशिष्य स्मारकापासून ते बाफना ब्रिजपर्यंत साडेसहा कोटी रुपये मंजूर करून आणि त्या ह्या रस्त्याचा डांबरीकरण, नूतनीकरण आणि रुंदीकरण केला. सेकंड फेजमध्ये मोतीनाला पूल पुलापासून तर थेट हायवेपर्यंतचा दुसरा टप्पा आम्ही आठ करोड रुपये खर्च करून त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरण केला. नंतर माझ्या अशा लक्षात आला की हा जे बाफना ब्रिज आहे, मोतीनाला वरचा जे पूल आहे तो खूप अरुंद आहे आणि त्यासाठी त्याचा रुंदीकरण व्हावा त्यासाठी मी साडेतीन कोटी रुपये मंजूर केलेले आहे आणि त्याचे दोन्ही बाजू आम्ही पाच पाच मीटर त्याच्या रुंद रुंदीकरण करणार आहोत. मॅडम, मी दररोज मोटारसायकलने शहराच्या कानाकोपऱ्यात फिरतो आणि बघतो की, की कुठे काय समस्या आहे आणि कुठे आपल्याला काय करायचं आहे, काय करावं ला लागेल आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. एका वेळा आम्ही दुपारच्या वेळेस ह्या चौकात उभा होतो आणि मी बघितला की जेव्हा शाळा सुटली पावणे बारा ते बाराच्या दरम्यान मी पंधरा मिनटं इथे थांबून बघितला आणि त्यावेळेस त्यावेळेस माझ्या लक्षात आला की इथे आपण एक सेतू उभारू, एक पदचारी पूल उभारू, कारण इथले जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहे त्यांना हा रोड क्रॉस कर करण्यासाठी खूप मेहनत आणि कसरत घ्यावी लागत होती. आणि इथले जे पोलीस कर्मचारी होते ट्रॅफिकचे, त्यांनी पण मला सांगितलं आणि मला विनंती केली की इथे एक जर पदचारी पूल झाला तर बरं होईल. मी त्यावेळेस इंजिनियरला बोलावून आणि महानगरपालिकेचे जे सर्वेअर आहे त्यांना बोलावून एक एस्टिमेट तयार केला आणि यासाठी पहिले मी चौसष्ट लाख रुपये माझ्या स्थानिक विकास निधीतून मंजूर करून दिलेले होते, पण ती रक्कम पण कमी पडत होती. नंतर आम्ही पंचवीस लाख रुपये आणखी टाकून अशा शहाऐंशी लाख रुपये खर्च करून हा पूल आम्ही उभारलेला आहे.
सदर या उद्घाटनाला एम I am पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह शासकीय प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.